कहाणी नागपंचमीची. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा राहत होता. या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मास श्रावणमास आला की नागपंचमीच्या दिवशी कोणी आपल्या आजोळी, कोणी पंचोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या होत्या. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देवच आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून बसला होता आणि आताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारलं, तिनेही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं तिला वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीच चावू नका. एके दिवशी नागाची नागिण बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली, तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली, हातातल्या दिवा खाली पडला, पोरांची शेपटं भाजली. नागिण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, हिला लवकरच आपण सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदात वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आपली आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी गेले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिनं पुष्कळ वेळ आपल्या भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने दा लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखविला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लाडोबा पंडोबा असतील ते खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात, त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपूळ संपूर्ण. नागपंचमीची पूजा कशी करावी याचा संपूर्ण व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.